नमस्कार. त्यांना जाऊन सांगा भुजबळांना काढा म्हणून या प्रश्नावर छगन भुजबळ संतापले. नेमकं काय घडलंय? फूट आहे की नाही माहीत नाही. मी ओबीसीचं काम पस्तीस वर्षांपासून करत आहे. ओबीसीची लढाई लढत राहणार आहे. उद्या पटेल, गुजर आणि ओबीसीत येतील, अशा मार्गाने येतील, मग काय करणार? लढले जातील, येतील असं सांगताना लोकशाहीत जे अपेक्षित आहे ती लढाई आम्ही करणार आहोत. ओबीसींना संपवलं जात आहे, म्हणूनच आम्ही ओबीसीच्या हक्कासाठी मैदानात उतरत आहोत, असं छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. मराठा समाजालाही आता ओबीसीमधून आरक्षण मिळणार असल्यामुळे राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे मंत्री छगन भुजबळ चांगले संतापले आहे. ओबीसी आरक्षणावरून लढण्यात एकही नाही, देशातील आणि राज्यातील करोडो ओबीसी बांधव माझ्यासोबत आहेत, असं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलवर अपडेट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.